मित्रांनो, अमरावती जिल्ह्यातील मारेगाव येथील हनुमानगडी परिसराच्या विकासासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य पर्यटन प्रकल्प राबवण्यात येणार आहे. आमदार रवी राणा यांच्या उपस्थितीत विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, मनपा आयुक्त, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी 2 तास पाहणी करून प्रकल्पाचे सविस्तर नियोजन तपासले. मित्रांनो, या प्रकल्पांतर्गत 151 फूट उंच हनुमान मूर्ती, भक्तनिवास, योग साधना केंद्र, अमृतकुंड, ropeway, musical fountain, laser show, बाग, वाहनतळ व पार्किंग सुविधा यांसह विविध सोयी सुविधा उभारण्याचा मानस आहे. मित्रांनो, राज्य शासनाचा उद्देश हनुमानगडीला राज्यस्तरीय आध्यात्मिक पर्यटन केंद्र म्हणून विकसित करण्याचा असून लवकरच अमरावती जिल्ह्याला सांस्कृतिक व पर्यावरणीय घटनांचा नवा चेहरा लाभणार आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.